नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला ना काल जे आपण बघितलं ना माप कसं घ्यायचं, तर त्याच्यामध्ये आपण चौतीस म्हणजे साडेआठ, तर आपण त्याचा आज आपण कटिंग बघणार आहे, म्हणजे पेपर कटिंग फोर टक्स ब्लाऊजचं की कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. तर आता इथं पहिल्यांदा आपण काय करायचं, उंची आपली टाकून घ्यायची. तर त्याची उंची आहे पंधरा म्हणजे समोरची, आणि पाठीमागची उंची आहे चौदा. तर ही अशी पंधरा उंची टाकून घ्यायची. नंतर तुम्ही पाठीमागचा अर्धा इंचाचं खालच्या बाजूला कट करून टाकायचं. पण जर चुकून राहिलं तुमच्याकडनं उंची जर कमी झाली तर मग परत घोळ व्हायला नको. काय करायचं त्यासाठी पहिल्यांदा तुम्ही पुढचेच उंचीचं टाकून घ्यायचं म्हणजे. आणि छातीचं माप हे आपलं किती आहे, साडेआठ आहे. मग साडेआठ आणि त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे साडे दहा वरती मार्किंग करायचं आहे आपल्याला छातीचं. तर अशा प्रकारे आपण पहिल्यांदा बॉक्स करून घ्यायचा साडे दहा आणि पंधरा उंचीचा, आणि हा बरोबर चौकोनी असा बॉक्स टाकून घ्यायचा आहे. चौकोनी बॉक्स टाकल्यानंतर काय करायचे आपल्याला, शोल्डर इथं टाकायचे. तर शोल्डर इथं सहा टाकायचं आहे आणि आपल्याला पुढचा गळा तर कमीच आहे, पुढचा गळा हा पाच आहे त्यांचा, म्हणजे कस्टमरच्या ह्याच्यानुसार आहे. आता इथं गळ्याची रुंदी ही अडीच टाकली मी आणि खालच्या बाजूला थोडंसं मी पसरट घेणार आहे. तर इथं मी पावणे तीनचं मार्जिन टाकले समोरच्या गळ्यासाठी आणि अशी तिरपी रेष ओढून घ्यायची आपल्याला. आणि तिरपी रेष ओढल्यानंतर काय करायचे, असं व्यवस्थित इथं गळ्याचा आकार देऊन घ्यायचा असा, बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. आणि आता इथं काय करायचं आपल्याला, मुंड्याचं माप टाकायचं. हे बघा, बघू शकताय तुम्ही, तुमच्या ब्लाऊजचं कोणतंही माप असेल ते तुम्ही टाकायचं. आता इथं सहा मुंडा आहे, म्हणजे कालच्या ह्याच्यामध्ये मी माप घेतलं होतं तर तिथं पावणे सहा घेतलं होतं, पण इथं सहा टाकणार आहे, कारण काय इथं मार्जिन लई कमी आणि ब्लाऊज काचला तर काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे आपण पाव इंच फक्त माझ्या कटिंगनुसार मी घेतलंय. तर आता इथं बरोबर आपण दीड इंचावरती मार्किंग करणार आहे आणि दीड इंचावरती मार्किंग करून इथं व्यवस्थित आपण आकार देऊन घ्यायचा इथला पा पाठीमागचा, आणि समोरचा आकार इथं असा घ्यायचा, बरोबर अर्धा इंच म्हणजे एक इंच, इथून बरोबर कोपऱ्यापासून इथं एक इंच.
आता हे समोरच्या मापाचं झालं. तर आपण आता इथं आपल्याला क्रॉस पट्टी करायची, तर इथं तीन वरती मार्किंग करून आपण ही रेष ओढून घ्यायची. इकडं अडीच वरती अशा प्रकारे ही पूर्ण अशी रेष ओढून घ्यायची आपल्याला. आणि इथं हा असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हे कटिंग करून घ्यायचं आता. आणि टक्स तर आपण नंतर ह्याच्या वेळेस टाकतो. आता हे आपलं सगळं व्यवस्थित कटिंग करून झालंय. हे बघा, बघू शकताय तुम्ही इथं आहे ना. आता ही ब्रेस पट्टी कापून घेतली, हे परत इथला अर्धा इंच आपला आतमधला भाग असतो ती कापून घेतलाय. आता हे असं ठेवायचं आणि कापडावरती आपण नंतर बॅकची मार्किंग करायची. आता इथं पण मी गळ्याचं आखून घेणार आहे, म्हणजे इथं अडीचची रुंदी टाकणार आहे आणि गळा हा खालचा त्यांचा कमीच आहे, सहाचा आहे, म्हणजे साडेसहा अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आणि इथं पावणे तीनचं हे. आणि असा व्यवस्थित आपण आकार देऊन घ्यायचा. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुम्ही जर आकार देऊन घेतला ना व्यवस्थित येतं, म्हणजे तुमचं कापडावरती काही चुकलं जात नाही. आणि व्यवस्थित कटिंग असेल ना तर शिवायला पण व्यवस्थित येतं. आणि तुमचं जर ओबडधोबड तुम्ही कटिंग केलं तुम्हाला शिवायलाही व्यवस्थित येणार नाही. आता हे बघा, बघू शकताय तुम्ही. आणि माझे दोन्ही व्हिडिओ येतील, म्हणजे ब्लाऊजचे पण आणि रेसिपीचे पण. आणि कटिंग करताना तुम्ही बरोबर हे अर्धा इंच असं आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलंय ना पुढच्या साईडला, तर पाठीमागचं कटिंग करताना हे असं दुमडायचं पेपरवरती झालं, हे असं करायचं. आता हे तीन पार्ट ह्याचे. आता आपल्याला बाही काढायची, तर बाहीला आपण आता जेवढी आपली छाती आहे तेवढं आपण बाहीची रुंदी टाकणार आहोत. तर आता इथं साडेआठची रुंदी टाकायची आणि जी उंची आपली आहे सव्वा आठ, तर ती अर्धा इंच घ्यायची, पावणे नऊ. हा बॉक्स आखून घ्यायचा पहिल्यांदा. आता आपण हे बॉक्स आखून घेतला, हे बघा इथं साडेआठचं आणि इथं जेवढी तुमची बाहीची ही असेल उंची तेवढी. आता इथं मी अडीचचं मार्किंग करते. आता ह्यांची लांब आहे बाही, तर मग ह्याला मी तीनचं मार्किंग करणार आहे. लांब बाही जर असेल ना तुमचं तर तुम्ही मार्किंग हे तीन वरती करायचं आणि कमी बाही असेल तर तुम्ही अडीच वरती मार्किंग करायचं.
आता हा असा बाहीचा आकार देऊन घ्यायचा. बघा दिसतोय का तुम्हाला? प्लेन पेपर नाही तर हे लिहिलेले पेपर आहेत. आणि खडू ती हे तर इतकं आणले होते ना केच पेन, पण सगळे केच पेनमधला कलरच उडून जातोय लगेच, केच पेनच खराब होते, ते काहीच टिकत नाहीत केच पेन. त्यामुळं ना आता बाही फिटिंग आपली साडेपाच आहे, मग इथं साडेपाच वरती आणि इथं आपलं हे दोन इंच मार्जिन. तर हे बरोबर हे बघा अशी रेष सोडून घ्यायची आपली इकडं. आणि आता ही बाहीचा आकार, तर बाहीच्या ह्याला काहीही माप मी टाकत नाही, म्हणजे इथं आकार देताना तरी व्यवस्थित हे बघा असा बाहीचा आकार आपलं आपण मासा जे काढतो त्या पद्धतीनं मी बाहीचा आकार काढते, तर लगेच बाही छान येते. तर हा छोटासा आता मी कटिंग झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर ही बाही आहे बघा आपण घेतलेली. आता आपण एक पार्ट ह्याचा आतमधलं पण हे जे अर्धा इंचच आहे ना ते आपण कापून घेऊया बघा अशा पद्धतीनं. असले क दुसरी बारकी कात्री ठेवायची कागद कट करायला, म्हणजे काय होतं हे बघा बघू शकताय तुम्ही बाही आपली कशी तयार झाली. ही पुढचा भाग आपला आणि ही पाठीमागचा मुंडा, तर ही एवढा असा पार्ट आपला तयार झाला. ही पुढचं, ही पाठीमागचं आणि ही क्रॉस पट्टी. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ तो सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अशाच व्हिडिओत भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना नमस्कार.